नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे दिवाळी स्पेशल संपूर्ण जेवणाची थाळी बघत आहे. तर तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला माहीत पडेल की हे संपूर्ण पदार्थ मी कसे बनवले. अजिबात कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुमची ही दिवाळी स्पेशल जेवणाची थाळी छान अशी लाजवाब होईल. हे पदार्थ बनवण्यासाठी कमीत कमी एक दीड तास लागतो आणि पटकन असे रेडी होतात. तर बघा, इथं भजी आहे, उडदाच्या डाळीचे वडे आहे, टम्म फुगलेली पुरी, मोकळा सुटसुटीत कोलम तांदूळचा भात आहे, ग्रेव्हीदार मस्त तरीबाज बटाटा रस्सा भाजी आहे, खीर आहे. तर इथं कांदा आहे, तो तुम्ही सॅलडसारखा खाऊ शकता. तर असं संपूर्ण जेवण फक्त एक दीड तासात बनवून रेडी होतं. चला तर मग आपण सगळे पदार्थ बनवण्याकडे वळूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त अशी दिवाळी स्पेशल चमचमीत चवीला लाजवाब लागणारी संपूर्ण जेवणाची थाळी बनवायला सुरुवात करूया. इथं गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तवासुद्धा छान व्यवस्थित तापला आहे. यामध्ये एक बारीक केलेला कांदा आपल्याला घालायचा आहे. उभा पातळ करून घेतला आम्ही. त्यासोबत इथे लसूणच्या पाच सहा पाकळ्या आहे, अर्धा इंच आला आहे, एक मध्यम आकाराचं बारीक केलेलं टोमॅटो, काही खोबऱ्याचे काप आहे. तर हा मसाला आपल्याला वाटण्यासाठी करायचा आहे. तर यामध्ये थोडं तेल टाकून घेते मी आणि यामध्येच आलं लसूण हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर हे वाटण आपण बटाटा रस्सा भाजीसाठी करत आहे. हा मसाला आपण सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे आणि इथं कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला आहे तर काढून घेऊया. आता यामध्येच खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे आहे किंवा मग तुम्ही खोबरं किसूनसुद्धा भाजून घेऊ शकता. फक्त दोन मिनिटासाठी हे परतून घ्यायचं आहे. इथं हलकासा रंग चेंज झाला खोबऱ्याचा, तर काढून घेऊया. तर यामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचा आहे. आपण जे बटाटा भाजी करत आहे त्याला छान ग्रेव्ही येते, म्हणून हे छान मसाले भाजून घ्यायचे. यावर तेल न टाकता असंच हे दोन मिनिटासाठी फक्त भाजून घ्यायचं. छान असं हलकंसं टोमॅटो भाजून घेतलं आहे दोन मिनिटासाठी. आता काढून घेऊया, गॅस करूया बंद.
आता थंड झाल्यावर याचं आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटण करून घ्यायचं आहे. पाणी न घालता याचं असंच वाटण करून घ्यायचं. आता इथे मी गॅसवर पातेला गरम करण्यासाठी ठेवला आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं व्यवस्थित फुलायला हवं आणि जिरे छान व्यवस्थित फुलले. कढीपत्त्याचे पानं आहे हे घालून घ्यायचे आहे आणि मस्त याची अशी खमंग फोडणी बसली पाहिजे. एखाद्या मिनिटासाठी हे छान अशीच तळतळू द्यायचं. आता यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते घालून घेणार आहोत. इथे मी कमीत कमी पाण्याचा वापर करून वाटण करून घेतलं. फार तर याला दोन चमचेच पाणी लागलं. तर ही पेस्ट यामध्ये घालून घ्यायची. हा जो मसाला वाटण करून घेतला आपण तो यामध्ये घालून घेऊया. हा मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं वाटण दिसत आहे आपलं हे. आता इकडे माझ्याकडे लाल तिखट आहे, धनेपूड, गरम मसाला, हळद आणि मीठ हे यामध्ये घालून घ्यायचं. मीठ चवीनुसार घ्यायचं. हे सुके मसाले यामध्ये घालून छान व्यवस्थित वाटणाच्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे. हा मसालासुद्धा दोन तीन मिनिटासाठी परतून घेतला आहे. आणि इथं मिक्सरचं भांडं धुवून मी पाणी घालते थोडं आणि परत एकदा फिरवून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला हे जे बटाटे होते हे आपण कापून घेतले आणि आणि पाण्यामध्ये याच्या अशाच फोडी ठेवून दिल्या जेणेकरून ते काळ्या पडतील नाही. आता पाण्यातून निथळून छान काढायचे बटाटे आणि यामध्ये घालून घेऊया. ह्या ज्या बटाट्याच्या फोडी आहे त्या मी अशा मध्यम आकारामध्ये कट करून घेतल्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यापेक्षाही बारीक किंवा मग मोठे काप करून घेऊ शकता. आता हे बटाटा छान यामध्ये घालून घ्यायचा, संपूर्ण त्याचं पाणी निथळून यामध्ये आपण घालून घेऊया. बटाटा कापताना कधीही तो पाण्यात घालावा म्हणजे तो काळा पडत नाही. आता सगळ्या बटाट्याच्या फोडी यामध्ये घालून घ्यायच्या. एकदा परतून घ्यायचं, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये, जेणेकरून बटाट्याच्या फोडीला छान मसाला व्यवस्थित लागेल. आता इथं मी पाणी घालते. इथं मी एक ग्लास पाणी घालून घेतलं आहे. एवढंच पाणी पुरेसं आहे. तुम्हाला कितपत पातळ भाजी हवी ते तुम्ही त्यानुसार घेऊ शकता. तर इथं मी तर यावर ठेवायचं झाकण आणि दहा मिनटं ही बटाट्याची भाजी दहा मिनटं छान शिजून घेऊया. इथं दहा मिनटं झाली आहे. गॅस मी बंद केला. आता झाकण उघडून बघूया.
आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी तरीबाज बटाटा रस्सा भाजी झाली आहे बघा. आणि बटाट्याच्या फोडीसुद्धा छान शिजल्या आहे. छान ग्रेव्हीदार भाजी इथं बनवून तयार आहे. आता आपण पुढची प्रोसेस करायला घेऊया. आता इथे कुकरमध्ये मी दीड ग्लास पाणी घालून घेतलं आहे भात शिजवण्यासाठी. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते आणि एक चमचा तेल घालून घेते. तेलाने काय होते, छान भात असा मोकळा सुळसुळीत होतो. तर इथं एक वाटी तांदूळसाठी दीड ग्लास पाणी पुरेसं आहे. आता पाण्याला छान दणकून उकळी काढून घ्यायची. आणि तुम्ही इथं बघू शकता छान पाण्याला दणकून उकळी आली आहे. आणि इथं मी एक वाटी कोलम तांदूळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतला, याचं पाणी नितळून घेतलं आहे. यामध्ये घालून घ्यायचा. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. आणि या कोलम तांदूळचा सुद्धा भात मोकळा सुटसुटीत होतो. आता कुकरला लावायचं झाकण आणि गॅस मंद आचेवर करून आपल्याला कुकरची फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये छान व्यवस्थित भात शिजतो. तर इथं कुकरची मी एक शिट्टी काढून घेतली, गॅस बंद केला आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा मोकळा सुटसुटीत भात शिजला आहे. बघा इथं भातसुद्धा बनवून आपला तयार आहे. आता आपण भातसुद्धा बाजूला ठेवून देऊ. तर इथं एक वाटी उडदाची डाळ पाण्यामध्ये मी तीन चार तास भिजत घातली होती. याचं प्रमाण मी या वाटीने मोजून घेतलं होतं. तर ही सालासकटचीच उडदाची डाळ होती, ते मी पाण्यात भिजत घातली होती आणि नंतर मग त्याची सालं काढून घेतली. तुम्ही बघू शकता सालासकटची जी डाळ असते ती पाण्यात भिजत घातली की त्याची साल निघून जाते सहज धुतल्याने. तर इथं मी धुवून घेतली आणि चाळणीवर पाणी नितळून काढलं आहे. तुमच्याकडे बिना सालीची सुद्धा डाळ असेल ती तुम्ही घेऊ शकता. आणि याचं वाटण करण्यासाठी पाच सहा हिरव्या मिरच्या आहे, पाच सहा लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं बा बारीक कापून घेतलं, चवीनुसार मीठ आणि हळद. आता सगळ्यात अगोदर आपल्याला मिक्सरमधून पाणी न घालता याचं रवाळ असं वाटण करून घ्यायचं आहे. आणि दोन चमचे डाळ फक्त यामधील थोडीशी बाजूला काढून ठेवायची आहे. आणि याचंसुद्धा पाणी न घालता मिक्सरमध्ये ओबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची. आपण उडदाच्या डाळीचा वडा बनवत आहे त्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता उडदाच्या डाळीचं वाटण मी मिक्सरमधून करून घेतलं आहे. बघा यामध्ये अजिबात पाणी घातलं नाही, छान घट्टसर असं वाटण करून घेतलं आणि थोडं रवाळ टेक्स्चर आहे. आणि लसूण, हिरवी मिरची, आलं याचीसुद्धा पेस्ट करून घेतली ओबडधोबड. यामध्ये मी एक चमचा जिरे घातले होते, ते मी सांगायला विसरली. यामध्ये आपल्याला हे उडदाची डाळ घालून घ्यायची आहे. हे दोन चमचे मी ठेवली होती, याने छान वडे आपले कुरकुरीत होतील. आता हे मिश्रण यामध्ये एकजीव करून घ्यायचं.
मस्त असं हातानेच एकजीव करून घ्या. आता हे मिश्रण मी छान एकजीव करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला वडा तळण्यासाठी तेल गरम करायला घ्यायचं आहे लगेच. आता इथं मी वडा तळण्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम होते तोवर आपण वडा बनवायला घेऊया. इथं मी उडीद डाळीचा असा गोळा घेतला आहे मिश्रणाचा. आता आपल्याला हातावर हा छान असा गोल करून घ्यायचा आहे. बघा सहज असा बनवत आहे. आपल्याला या चार बोट्याचा आणि ह्या चार बोट्याचा वापर करायचा आहे वडा बनवताना, म्हणजे छान एकसारखा हा वडा तयार होतो. बघा किती छान मस्त बनवला मी इथं. आता तेल छान कडकडीत गरम करून घेऊया. आता याचप्रमाणे सगळे वडे आपल्याला असेच हातावर चार बोटाच्या साहाय्याने बनवून घ्यायचे आहे असे गोलाकारमध्ये. तेल छान कडकडीत तापून घेतलं मी. आता यामध्ये आपल्याला अलगद हा वडा सोडून द्यायचा आहे. एक एक करूनच वडा घालत आहे, नाहीतर मग ते एकमेकाला चिटकतील. आणि तुम्ही बघू शकता मस्त छान असा हा वडा तळला जात आहे. एक बाजू छान होते आणि अलगद हाताने यामध्ये सोडून द्यायचा. आणि तुम्ही बघू शकता या वड्याला छान असा सोनेरी रंग आला आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा कुरकुरीत वडा बनून तयार आहे. आपण काढून घेऊया. आता सगळे वडे याचप्रमाणे आपण तळून घेऊया. इथं मी तीन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ करून घेतले आहे, तुम्ही बघू शकता. आणि असा मोकळा सुटसुटीत करून घेतला. एक वाटी बेसन पीठ आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या काप करून घेतल्या, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, एक चमचा लसूण पेस्ट. आता सगळ्यात अगोदर बेसन यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि हे मस्त सुकंच असं मिसळून घ्यायचं. आता इथं मी एका पातेल्यामध्ये हे मिश्रण काढून घेतलं, कारण ते पातेलं खूप छोटं होतं आणि आपल्याला मिसळायला सुद्धा जागा नव्हती. आता यामध्ये हे सगळं घालून घ्यायचं आहे आणि मिसळून घ्यायचं. यामध्ये खायचा सोडा अजिबात घालायची गरज नाही. आता फक्त यामध्ये दोन चमचे इतकं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नका घालू. इथं मी घट्टसर असा मिश्रणाचा गोळा बनवून घेतला आहे. फार तर याला दोन चमचेच पाणी लागलं, जास्त पाणी टाकू नका, कांदा भजी छान कुरकुरीत होतील नाही. आता फक्त याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटासाठी बाजूला ठेवू आणि तोवर आपण तेल गरम करायला घेऊया. इथं गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. आता आपल्याला लगेच ही प्रोसेस फास्ट करायची आहे, कारण आपण दिवाळीची संपूर्ण थाळी बनवत आहे. तर गॅस मीडियम आचेवर करून घ्यायचा. एक एक करून यामध्ये ही भजी सोडून घ्यायची.
लक्षात ठेवा, गॅस फुल आचेवर करू नका, नाहीतर मग भजी जळण्याची शक्यता आहे. अशी एक एक करून घालून घ्यायची यामध्ये. फक्त हे भजीचं मिश्रण आपल्याला पाच मिनिटासाठी सेट करून घ्यायचं आहे, जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर त्याला मग पाणी सुटेल. जेवढे यामध्ये मावतील तेवढेच भजी सोडायची आहे. इथे एक बाजू चांगली तळून घ्यायची, पलटी करायची तुम्ही अजिबात घाई करू नका. हे भजी छान अशी सोनेरी रंगावर खरपूस तळा, म्हणजे खाताना चव भारी लागेल. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा सोनेरी रंग आला आहे. आता आपल्याला ही भजी काढून घ्यायची आहे. बघा मस्त अशी खेकडा भजी बनवून आपली तयार आहे. छान तळल्या गेली आहे आणि रंगही जबरदस्त आला. बघा आता याचप्रमाणे सगळी भजी तळून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता इथं सगळे भजी तळून झाली आहे. एक वाटी बेसन पिठापासून संपूर्ण कुटुंबासाठी पुरतील एवढी भजी तयार झाली आहे आणि छान अशी कुरकुरीत झाली, तुम्ही बघू शकता. आता आपण लगेच पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर इथं पातेल्यामध्ये एक चमचा तूप मी हल गरम करून घेतलं. इथं तीन चमचे रवा, दोन चमचे खोबरं किसून घेतलं, अर्धा चमचा वेलची पूड आहे. आता हा रवा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि छान भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. सोनेरी रंगावर छान हलकासा भाजून घ्यायचा, म्हणजे याचा कच्चा स्मेल आहे तो निघून जातो. इथं दोन तीन मिनिटासाठी छान हा रवा मी भाजून घेते. आता इथं दोन तीन मिनिटासाठी रवा छान भाजून घेतला आहे खरपूस. यामध्ये खोबरं किस आणि वेलची पूड आहे हे घालून घेते आणि फक्त अर्ध्या मिनिटासाठी याला परतून घ्यायचं आहे. आता अर्धा मिनिटं मी परतून घेतलं. यामध्ये एक कप फुल क्रीम म्हशीचं दूध आहे हे घालून घेते. यामध्ये एक कप दूध घालून घेतलं मी. आता यामध्ये अर्धी वाटी साखर आहे हे घालून घ्यायची. तुम्हाला कितपत गोड हवी खीर त्यानुसार तुम्ही घेऊ शकता साखर कमी जास्त करून. आणि यामध्ये थोडे काजू बदामचे तुकडे आहे हे सुद्धा घालून घेते मी. एकदा छान मिसळून घ्यायचे हे. आणि यामध्ये मी पाणी घालून घेते. यामध्ये मी दीड ग्लास पाणी घातलं आहे, एवढं पुरेसं आहे. आता झाकण न ठेवता सात आठ मिनटं ही खीर छान शिजून घ्यायची. आणि इथं सहा ते सात मिनटं झाली आहे. छान ही खीर मी शिजून घेतली, तुम्ही बघू शकता. सहा सात मिनटं छान खीर आटून घ्यायची, म्हणजे ती दाटसर होते, एकसंध होते. बघा याची कन्सिस्टन्सी याप्रमाणे झाली पाहिजे. आणखी ही थंड झाली की छान दाटसर होती. तर आता आपण खीर बाजूला ठेवून देऊ. एका मी एका परातीमध्ये तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं. आता यामध्ये एक चमचा तेलाचं मोहन घालायचं आहे.
हे सुकंच आपल्याला मिसळून घ्यायचं. तर आपण हे पुरी बनवण्यासाठी कणिक मळत आहे, तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेऊया. जास्त पाणी एकाच वेळेस घालू नका, थोडं थोडं पाणी घालून हे कणिक मळून घ्या. फार तर याला अर्धा किंवा एक ग्लासच पाणी लागतो. आता ही कणिक मी मस्त अशी मऊसूत मळून घेते आणि तुम्ही बघू शकता छान मी इथं मऊसूत कणिक मळून घेतली आहे. याचा असा गोळा करून तर यावर झाकण ठेवून कमीत कमी दहा पंधरा मिनिटासाठी मुरवण्यासाठी आपण ठेवून देऊया. आणि तुम्ही बघू शकता मस्त पंधराच मिनिटासाठी मी हे कणिक मुरवायला ठेवली होती. छान अशी एकदम मऊसूत झाली आहे. आणखी याला एक एक वेळेस मळून घेते. हे बघा, एक वेळेस मी मळून घेतली. एवढा आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता आपली पुरी थोडी अशी जाडसरच ठेवायची. तर इथं मी तुम्हाला सांगते, याला मी असं पीठ लावून घेतलं पोळीसारखी पोळपाट भरून लाटायची आपल्याला. हे बघा, अलगद हाताने पोळी जशी आपण करतो तशीच पोळी करून घ्यायची. तर इथे मी पोळपाट भरून पोळी लाटून घेतली. बघा थोडी अशी जाडसरच आहे, पातळ अशी लाटायची नाही. आता इथं मी गोल आकाराचा डबा घेतला आहे, बघा छोटासा आहे. आता याच्या साहाय्याने आपल्याला गोल गोल पुऱ्या करून घ्यायच्या. मस्त असा छान आकारामध्ये पुरी मी कापून घेतली आहे आणि तुम्हाला मी दाखवते. बघा पुरी अशी जाडसरच आहे, याप्रमाणेच ठेवायची म्हणजे छान टम्म फुगते ती. तुम्ही आकार बघू शकता, साईजसुद्धा बघू शकता. आपल्याला पोळपाट भरून पोळी करून घ्यायची जाड आकाराची आणि मग त्याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही पुरी बनवून घेऊ शकता किंवा मग छोट्या छोट्या गोळे भरून त्याचीसुद्धा पोळी लाटून घेऊ शकता. इथं मला असं खूप सोपं पडतं म्हणून मी डबा घेऊन छान पुऱ्या करून घेतल्या. आता याचप्रमाणे सगळ्या पुऱ्या करून घेते आणि मग तळून घेऊया आपण. इथं गॅसवर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. एक कण घालून घेतला, तो छान वरती आला म्हणजे छान तेल तपलं आहे. बघा इथं आपल्या पुऱ्यासुद्धा लाटून तयार आहे. आता यामध्ये आपण एक एक करून तळून घेऊया पुरी.
बघा मस्त छान टम्म फुगत आहे. मंद आचेवर गॅस करून हे पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या. बघा किती छान टम्म फुगली आहे पुरी. फक्त मी कणिक मळताना जी टिप्स सांगितली ती फॉलो करा, म्हणजे तुमची छान पुरी अशी टम्म फुगेल. फक्त एक दोन मिनिटासाठी हे पुऱ्या तळून घ्यायच्या, जास्त तळायची गरज नाही, पुऱ्या ह्या पटकन तळल्या जातात. हे बघा आता याला मी काढून घेते. बघा छान अशी टम्म फुगली आहे. आता काढून घेऊया आणि ही सुद्धा काढून घेते मी. आता याचप्रमाणे दुसरी बॅच सुद्धा तळून घेते. आता याचप्रमाणे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तर इथे आपल्या खूप साऱ्या पुऱ्या बनवून तयार आहे बघा. आता आपण एका मोठ्या डिशमध्ये सगळे पदार्थ सर्व करूया. सगळे पदार्थ बनवून रेडी आहे. तर हे आपण दिवाळी स्पेशल संपूर्ण जेवणाची थाळी बनवली आहे. तर मोठ्या प्लेटमध्ये मी इथं सर्व केली. बघा इथं मस्त असे खेकडा भजी आहे, याला कांदा भजी असेही म्हणतात. उडदाच्या डाळीचे वडे आहेत छान कुरकुरीत बघा, आणि टम्म फुगलेली पुरीसुद्धा आहे. पुरी कशी करायची, टम्म कशी फुगावी म्हणून मी टिप्स दिली, ती तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमची छान पुरी अशी टम्म फुगेल. खीर आहे आणि मस्त तरीदार अशी ग्रेव्हीवाली बटाटा रस्सा भाजी आहे. कोलम तांदूळचा मोकळा सुटसुटीत भात आहे. तर असं आपलं हे दिवाळीचं जेवणाचं ताट बनवून रेडी आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी बनवून तुम्हीसुद्धा खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.